नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात व्हिजन वार्ता. व्हिजन वार्तामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. ऊस, डाळिंब, द्राक्ष ही पिके सध्या बिनभरोशाची होऊ लागल्यामुळे बरेचसे तरुण शेतकरी आता भाजीपाला पिकांकडे वळू लागले आहेत. खिलारवाडी तालुका सांगोला येथील सचिन यादव या तरुण शेतकऱ्याने मिरची पिकामध्ये मोठी कमाल केली. चार हजार झाडांमध्ये त्यांना तब्बल दहा लाखांचे उत्पन्न मिळणार असून पन्नास टन माल काढण्याचे त्यांचे उद्दिष्ट आहे. जुलैमध्ये लागवड केलेल्या मिरचीचा तोडा आता सुरू केला आहे. दर सोमवारी ते तोडा घेतात. आपल्या या मिरचीमध्ये अनेकांच्या हाताला ते रोजगार देतात. सामाजिक कार्यामध्ये रमणारा हा तरुण आता माळव्याच्या शेतीमध्ये चांगलाच रमला आहे आणि आता यशस्वी भाजीपाला उत्पादक शेतकरी बनत आहे. त्यामुळे ही यशोगाथा नक्की पहा.
मंडळी नमस्कार. आज मी खिलारवाडी तालुका सांगोला येथील सचिन यादव या प्रगतशील एका तरुण शेतकऱ्याच्या मिरचीच्या प्लॉटमध्ये उभा आहे. सचिन यादव हा तरुण शेतकरी, सामाजिक कार्याची भन्नाट आवड असलेला हा तरुण आता शेती व्यवसायात रमला आहे आणि विशेषतः भाजीपाला पिकं त्या ठिकाणी पिकवतो आहे. काळ्या मातीमध्ये या तरुणाने हात घातला आणि काळ्या मातीमधून हा तरुण आता सोनं पिकवायला लागला आहे. त्यामुळे समाजकार्याची आवड असणारा हा तरुण आता शेतीमध्ये त्या ठिकाणी रमलेला दिसतोय. आपण या माझ्या ठिक मागे बघू शकता की मिरचीचा प्लॉट आहे, याचा तोडा सुरू झाला आहे. भन्नाट उत्पन्न या ठिकाणी सचिनने या ठिकाणी घ्यायला सुरुवात केली. ही सगळी किमया सचिनने कशी साधली ते आपण सचिनकडूनच जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
ही कुठली मिरची जात?
ही नामधारे एकवीस बत्तीस बा गादेगाव यांच्या नर्सरी, बळीराजा नर्सरीतून आणलेले नामधारे एकवीस बत्तीस व्हरायटी अठ्ठावीस जुलैला केलेले.
लागवड कधी केली? कशी गेली लागवड? म्हणजे किती बाय किती काय?
हे सात बायका होत्या, त्यांना पाच हजाराला उक्तच दिलं तर त्यांनी लावून गेलेले आहेत.
अंतर कसं ला रोपात?
हे सहा बाय दीडवर अंतर आहे.
बोल.
दोन्ही बेडमधलं सहा फूट अंतर आहे आणि मल्चिंगवर ड्रे जिगजॅग पद्धतीने दीड फुटाचं अंतर आहे.
इथं मिरची लावायच्या अगोदर काय पीक होतं?
ह्याच्या आधी डाळिंब होतं आणि ते मळ रोगानं काढून टाकलेलं आहे आणि नंतर पहिलंच पीक डाळिंब काढल्यानंतर मिरची लावलेली आहे.
मिरची लावली पहिल्यांदाच. मग लागवड केल्यानंतर मग रोपांची कशी काळजी घेत गेला तुम्ही?
त्याचे काय नाही, एक साहेब ठेवला इथलं गावातलाच नरळे आहे, सजित नरळे म्हणून एक साहेब आहे, त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही हे करत गेलेलो आहे.
पाणी वगैरे कसं दिलं?
हां, पा पहिले पंधरा दिवस आळवणी आहे, फवारणी आळवणी, आळवणी आणि फवारणीच आहे आणि नंतर कंटिन्यू आपले फवारणीच्या हात येतातच.
याच्यावर रोग कुठली गोष्ट असतात मग?
ह्याच्यावर एक बुरशी येते आणि मवा असतो जास्त. त्या मव्यावर आपण मवा काय येतो जास्त, जर आपण तणनाशक मारलं तर त्याचा अटॅक ह्या मव्यावर होतोय. मग तणनाशक मारायचं नाही, फक्त ह्या हिरव्या मिरचीमध्ये होता होईल एवढं बायका लावून फवार गवत काढणे एवढाच उपयोग.
ही मग देशीमध्ये प्रकार मोडतो का?
हा देशीच आहे हिरवा मिरची, तिखट आहे, हिरवा पान आहे, आकूड आहे, जाड आहे आणि वजनाला जास्त आहे मिरची.
तिखट जास्त आहे का? झाड ते चार साडेचार फुटाच्या
आता सध्या कुठेही गेलं तर तुम्हाला माझ्या खांद्या लेवल ही चौथाच तोडा आहे, पण खांद्याचे साधारणपणे चार फुटाच्या वर झाड गेलेलं आहे.
पहिला तोडा कधी सुरू झाला?
पहिला तोडा एक सत्तर दिवसानंतर चालू झालेला आहे.
किती निघाला माल दर
सातशे किलो निघाला होता. दर ते पंचेचाळीसनं भेटला होता पहिल्या तोड्याला.
पहिल्याला? नंतर
ही नंतर नवरत्न आलं, गणपती हे आलं, त्याच्यामुळं खाली आला. आता तीस पस्तीसनं जातोय.
किती दिवसांनी तोडा निघतो?
आम्ही प्रत्येक सोमवारी काढतोय तोडा.
किती माल निघतो सगळा?
आता सध्या सा अकराशे बाराशे निघतो आठ दिवसाला.
मिरची तुम्ही पहिल्यांदाच लावली, डाळिंब शेती करायची, डायरेक्ट इकडे वळला, त्रास झाला असेल की सुरुवातीला?
पहिल्यांदाच लावलेले आहे. हां, डाळिंब त्रास होतो पण जरा ह्याच्यात कष्ट आहे, जास्त कष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट की ह्याच्यात वेळच्या वेळ जर आपण नियोजन केलं तर काय अडचण येत नाही. वेळच्या वेळ पाहिजे, आज करू ते उद्या करायचं नाही, आजचं काम आजच करायला लागतं एवढं.
तुम्ही वेळ पाहिजे म्हणता, सामाजिक कार्य करायचे करतात अजून बी, आणि अचानक शेतीकडे वळला.
हां हां नाही, आता त्याचे वेळेनुसार बदलायचं लागतं, त्याच्यामुळं आपण ह्या क्षेत्रात वळलो आहे.
हां, बरी वाटते शेती.
शेती बरं वाटते, असं वाटतं की आसपासचा इलाका पूर्ण गेला, एवढाच आपला टापू आहे, जग संपल्यानं. सामाजिक कार्यात कसं आहे की जिकडं दिसते तिकडं आपण पळत जातो, ते स्टॉप होत आहे. शेतीत एवढं जग दिसले आणि दिसतंय, बाकी काय नाही.
आता हे किती तोडे निघणार आहे?
आता हे मे पर्यंत चालावं अशी आमची अपेक्षा आहे. एक उत्पादन साधारणपणे एक पन्नास ते साठ टन पर्यंत आपण जावं ह्या हिशोबानं.
किती उत्पन्न निघाल?
आता ह्याच्यामध्ये चार हजार झाड आहे, पंचवीस गुंठ क्षेत्र आहे, मग पन्नास क्विंटल का टन काढायचा विचार आहे आपला, सहज निघेल.
किती लाख, किती सरासरी उत्पन्न किती निघेल लाखात?
तसं काय अजून काय नाही, पण पन्नास मी एक आहे की ह्याचं मार्केट बघून कधी ही केलेलं नाही, फवारा ही कधीच करत नाही, की ॲव्हरेज काढायचं फक्त एवढंच टार्गेट आहे. जर हा आज खाली वर जाऊ शकतोय, फक्त ॲव्हरेज काढायचं एवढाच विचार आहे, बाकी काय नाही.
विशेष काळजी काय घेतली तुम्ही आपण?
विशेष फक्त मळ रोग एवढाच आहे, बाकी काय नाही.
ते असे कामट्या वगैरे लावल्या आहेत ते.
आता ह्याच्यामध्ये ही झाड आहे आपलं साडेचार फुटापर्यंत उंची आहे, ह्याचा तोल जाऊ नये म्हणून काठी तार बांधायची लागते.
मला खर्च आला असेल की मग किती खर्च येतो आता?
खर्च येतो ना, भरपूर येतो. साधारणपणे ह्याच्यामध्ये सहाशे काठी आहे आणि तार साधारणपणे एक ऐंशी नव्वद किलो लागते ह्याला. आणि जे मल्चिंगचे चार बंडल जातात, पाच चार बंडल जातात. आणि ह्याचं टिबकचं हे जे आपलं ह्याचं लॅटरल साधारणपणे पाच बंडल जातात. झालं.
सुरुवातीला जर एखादा लावायची म्हणली की कमीत कमी किती गुंठ्यापासून सुरुवात करा
सुरुवातीला जर आपण ह्याचा खर्चच काढा म्हणलं तर एक ते सव्वा लाख रुपये आपल्याला इथं ठेवायला लागतात पहिल्यांदा, मग कुठं तर मार्गाला लागतंय.
सुरुवातीला?
असं आहे.
तुम्हाला दर सापडला?
हो, पहिला पंचेचाळीसनं सापडलं ना, नंतर तीस पस्तीस कंटिन्यू आहेच.
कंटिन्यू रेंज म्हणजे वीसच्या खाली.
आता ते आकडा आम्ही तिच्या खाली तर अजून आलोच नाही.
हं.
हां
याला तुम्ही आता ही म- तार कामट्या लावल्या आहे, मग म- माल जास्त लागला का याला?
हां नाही, ह्याचा ही बॅलन्स आवरण्यासाठी काय ह्याचा आणि मालाचा आणि ताराचा काय हे नाही, फक्त ह्याचा पडू नये, नुकसान होणे म्हणून एवढंच आहे.
हं. दुसरा प्लॉट तुमचा ढोबळीचा बी आहे, त्याच्यात आणि याच्यात काय फरक वाटतो?
हा ढोबळे आहे की ढोबळे ही जी आहे ही भरोश्याच आहे, ती जरा कम भरोश्याचं आहे, पण ती लॉटरी आहे थोडक्यात.
हं. हं. तुम्ही म्हणला माल तिखट आहे, मग माग मागणी कुठं कुठं?
लागलं तर माल नाही. आता ही सोलापूर आणि मुंबईला जातो माल.
हं. हं.
उंबरगावची गाडी असते पवार, गणपत पवार यांची मुंबईला जाणारी रोज डेली गाडी असते, त्यांच्याकडे हा माल जातो.
हं. हं, हं. तुमच्यासारखे बरेच तरुण असं काहीतरी वेगळं प्रयोग करतात पण अपयशी होत नाही.
हम्म. हम्म.
तुम्ही यशस्वी झालाय.
नाही, ह्याच्यामध्ये ह्याच्यात जर आपण कोणीच अपयशी होत नाही हो. ह्याच्याकडे जर दुर्लक्ष केलं आपण तर शंभर टक्के अपयश आहे. ह्याची निगाच केली ना सक्सेस आहे आपण.
काय काय कशी काळजी घेता मग?
हे जे तीन दिवसाला स्प्रे आलाच पाहिजे, लिक्विड सोडलंच पाहिजे आहे, एवढीच काळजी, बाकी काय नाही.
हं. हं. किती वेळ जातात शेतीला तुम्ही?
आम्ही तर इथनं चोवीस तास हालतच नाही हो, शेतीतच आहे, कुठंच जात नाही.
चोवीस तास शेतीमध्ये काम. हं.
हां
बरेच तरुण शेतकरी असे प्रयोग करतात, त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन करणार?
हां त्याने करा, फक्त मन लावून करा. करायचं असेल तर मन लावलं पाहिजे आणि लक्ष दिलं पाहिजे.
हं.
आणि दुसरी गोष्ट, हे जर करायचं म्हणलं तर आपल्याजवळ भांडवल पाहिजे सुरुवातीला.
सुरुवातीला.
भांडवल असेल, आता उदाहरणार्थ ह्याच्यावर मावा आला आणि ह्याचा स्प्रे चार हजाराचा आहे, आज नाही उद्या करतो वर भरपूर वेळ होतंय, नुकसान होतंय.
हं.
जागच्या जागेला जर असलं तर समजा कवर होतंय.
मग जास्त रोग कोणता, मवाचा आहे का?
मावाच येतो जास्त ह्याच्यावर.
हं. हे सापळे लावले ते काय असतात?
सापळे ह्याला ही बारके किडे असतात, पांढरे आळी ही पतंग असतात, ते चिटकण्यासाठी असतात. म्हणजे त्यानं सुद्धा आपले फुलं खराब होतात, दंश करतात.
हं.
हे
ही जी वाण तुम्ही म्हटलं, कोणतं वाण म्हटलं?
नामधारी एकवीस बत्तीस आहे.
नामधारी. याची झाडाची हाईट अजून वाढू शकते का?
हे आता पहिलाच प्लॉट आहे, नर्सरीवाले सुद्धा म्हणतात, पण आम्ही चांगलं सांभाळल्यामुळे एवढा झालेला आहे.
हं.
अजून इथून पाच महिने जर सांभाळा म्हणल्यावर कुठं आपणच दिसणार नाही ह्यातनं, एवढा उंच होणार हे झाड.
इतका उंच होईल, भरघोस उत्पन्न निघाल.
हो, भरघोस होत नाही.
मजूर मिळतो का एवढा पण मिरची तोडायला?
मंजूर आता तर तुम्ही बघितलं असतं, बेचाळीस महिला होत्या आता सध्या ह्या सकाळपासून, आता गेलेत घरला.
बर. हां.
भरपूर मिळतात महिला सुद्धा मिळतात, प्रत्येक सोमवारी करत असतं.
तुम्ही किती दिवसाला तोडा होता? प्रत्येक आठवड्याला बेचाळीस ते त्रेचाळीस महिलांना रोजगार तुम्ही देताय.
बेचाळीस आणि कंटिन्यू दहा महिला आणि तीन पुरुष असतात की. हा हो देतो ना, समाधान वाटतं आणि ती बी आपल्यापेक्षा जास्त खुश होतात, रोज काम मिळतंय म्हणून डोळ झाकून.
हां, एवढ्या लोकांना तुम्ही रोजगार देताय, समाधान वाटतं? हां.
पण कधीच आम्ही असं कामगारांना किरकिर नाही, कोणी फक्त एवढं सांगायचं, एवढं करायचं आहे, त्यांची ती करते ती, असं त्यांच्या मागे टॉर्चर करत नाही आपण अजिबात.
रान कसं होतं, हलकं होतं का भारी होतं, कसं होतं?
कोणतं हे आपण करण्यावर नाही ना, हलकंच आहे, मीडियम आहे.
ही आता मिरचीचे प्लॉट कसं रान लागतं मिरचीला?
जिरायतला पाणी निचरा होणारी जमीन लागते मिरचीला.
तुम्ही ते चारी खोदली नाही.
चाऱ्या खाली खोदले ते की पाणी थांबलं नाही पाहिजे, दहा मिनिटं सुद्धा पाणी थांबलं नाही पाहिजे, वरनं सोडलं की लगेच खाली निघून गेलं पाहिजे.
हं. हं.
उताराची जमीन लागते ह्याला.
याला याला लागवडचा हंगाम कधी असतो म्हणजे?
काही नाही, आपल्या मनाचं कधी बी आपण करू शकतो मिरची लागवड, तसं काय नाही.
हं, हं,
फक्त वरखत हे शेणखत टाकलं चालू झालं.
हं. मशागत अगोदर चांगली.
आधी मशागत चांगली मजबूत करायची.
काय काय तुम्ही केले मशागत?
मशागत आधी डबल पलटीनं दोनदा नांगरलेलं आहे, फाणलंय दोनदा, दोनदा रोटरलंय आणि नंतर बेड सोडून परत वर खत टाकून रोटर आणलेलं आपण, परत बेड सोडलं आणि परत रोप लावले.
हं, हं. आणि मग रोपं लावले. हं. मग तिथून पुढं
हां, तिथून पुढंही लागलं. हे मिरचीचं जे लहान झाड असतं ना, त्या येळं आपल्या भागामध्ये गोगलगायचं मोठं प्रमाण असतं, त्याच्यासाठी नाही आपले ते जे रस्त्याला वाहतात ना, आणि आपला ते जे मिरची आपण भले वीस फुटावर असू द्या, आपला आवाज जर ऐकला तर ते आकसून घेते गोगलगाय.
हं. ते विदर्भाकडं असायचे त्या इकडं लहान लहान. हं. बरं बरं. हां.
मग त्या गोगलगायकडनं ह्या झाडाचं संरक्षण केलं पाहिजे. हे झाडाची जर साल खाल्ली पूर्ण राऊंड हाणते झाडाचा सालीचा, आणि ते झाड आता पडत नसतं, खाल्ल्यानंतर पडत नाही.
हं.
चांगले एक महिन्यात दीड महिन्यानंतर माल हे आल्यानंतर ते झाड खाली पडतं, माला सकट पडतं.
मालासहित. हं.
मग आपल्या लक्षात येते. त्यासाठी एक स्केल म्हणून एक औषध आहे, साडे नऊशे रुपये किलो.
हं.
ते कडनं जर शेताच्या टाकलं तर परत गोगल काही येत नाही.
हं.
तेवढी काळजी महत्वाची.
बरेच बारकावे तुम्ही शिकले आहात.
हां, बा आता ती आहे आळी असते, बरेचसेच असतात असे, त्याची निगा घेतली पाहिजे, घ्यायच लागते.
हं. हं. सगळी काळजी तुम्ही घेता. रोज लक्ष देता.
रोज सकाळ सा पावणे सातला ह्यातनं समधीकडनं फिरून आलं पाहिजे.
हं.
आम्ही तरी येतोय सध्या, फिरून येतोय, मगच हे निदर्शनाला येतं, नाही तर येत नाही.
हं. आता तुम्हाला ह्या क्षेत्रामध्ये चांगले उत्पन्न मिळाले, मग पुढं आता पुन्हा डाळिंबाकडे वळणार का?
हम्म. हम्म. आता काय ह्या हो का, हे समोर ऊस आहे, हे ऊस पुढल्या वारी काढून ह्यात बी असलंच करावं वाटतंय.
ऊस शेती नको वाटत.
ऊस सुद्धा परवडत नाही, तर चौदा पंधरा महिने आहे, त्याच्यावर उत्पन्न कष्टामुळे पण परवडत नाही ना.
हं. हं.
हे असलं परवड कष्ट आहे ह्यात, ह्यात भरपूर कष्ट आहे, पण पैसा बी आहे.
हं. पण दर मिळाला तर ना.
नाही कमी जरी आला, वीस न जरी आला तरी हे भरपूर आहे. वीस न जरी आला आपणाला दहा रुपये जर राहिलं तर पन्नास टन काढला तर पाच लाख रुपये राहतात.
हं. एका झाडाला किती तोडा निघत असेल साधारण? एक झाड
तसं काय सांगता येत नाही. प्रत्येक साधारण आज जर ह्याचा विचार काढला तर एक साडेचारशे ग्रॅम मिरची निघली आठ दिवसाला एका झाडाला.
एका झाडाला म्हणजे अर्धा किलोच्या थोडं कमी.
हां, अर्धा किलोला शंभर ग्रॅम टाकली झालंच की अर्धा किलो.
हं.
हम्म.
बरेच तरुण मुलं जे शिकलेले असतात, तुमचं शिक्षण किती झालं?
हम्म. माझं बारावी झालेलं आहे.
हां, ते बरीच नोकरीच्या मागं लागतात, शेती नको म्हणतात.
हम्म. हम्म. हां हां.
तुम्ही शेतीत रमलाय, त्यांना काय सांगाल तुम्ही?
महत्वाचा मुद्दा काय आहे की कष्ट केलं ना, कष्ट पाहिजे आहे.
हं. हं.
आणि एकदा हे असं फुललं ना माळव आपलं जर फुललं चांगलं भरघोस निघलं ना, ह्यातनं आपलीच इच्छा होती डबल कष्ट करायची, एक भावना तयार होते आणि आपण त्यात रमून जातोय.
हं.
आणि नंतर दुसरी कामं हे आपलं विसरून जातं. हे आता आपण म्हणतो मुंबई पुण्याला पैसा जे आणायला जायचं आहे, ते परत नावसुद्धा येत नाही, फक्त मार्केटचं नाव येते ध्यानात, मुंबई पुणा एवढंच, बाकी काय सुद्धा ध्यानात येत नाही. ह्यातनं काम दुसरं सुचत नाही, जेवण कधी करायचे हे सुद्धा ध्यानात राहत नाही, एवढं काम असते.
तर मंडळी, आपण पाहिलं असेल शेतीमध्ये रमलेला हा एक तरुण, अवलिया तरुण म्हटला तरी फारसं अवघड ठरणार नाही. या तरुणाने सांगितलं, तुम्ही कष्ट केले आणि शेतीमध्ये जर रमला तर शेती तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी मोठा फायदा देऊ शकते, असा एक संदेश सचिन यादव यांनी या ठिकाणी दिलेला दिसून येतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.